Shinde गटासह ठाकरे गटाचे आमदार पात्र ठरवण्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. तर शिंदेंची शिवसेनाच खरा पक्ष आहे असा निकाल नार्वेकरांनी दिलाय. त्यामुळे हा ठाकरेंना मोठा धक्का मानला जातोय. भरत गोगावले यांचा व्हीप वैध आहे आणि तो व्हीप वैध ठरवून नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंना मोठा झटका दिलाय. बघूयात हा रिपोर्ट.
शिंदेंसह ठाकरे गटाचे आमदार पात्र. आमदार अपात्रतेच्या दोन्ही गटाच्या याचिका फेटाळल्या. भरत गोगावलेंचा व्हीप वैध, नार्वेकरांचा शिंदेंना मोठा दिलासा. शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेंचाच असून तीच खरी शिवसेना असल्याचा ऐतिहासिक निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलाय. ठाकरे आणि शिंदे गटाचे सर्व आमदार पात्र ठरवण्यात आले. आमदार अपात्रतेच्या संदर्भात दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरोधात केलेल्या याचिका विधानसभा अध्यक्षांनी फेटाळल्या आहेत. निवडणुकांच्या तोंडावर शिंदेंसाठी हा मोठा दिलासा आहे, तर ठाकरेंसाठी मात्र हा मोठा झटका आहे. शिंदे गटाचे सोळा आमदार पात्र ठरवण्यात आलेत. त्यामध्ये एकनाथ शिंदे, तानाजी सावंत, महेश शिंदे, चिमणराव पाटील, संजय रायमुलकर, बालाजी कल्याणकर, रमेश बोरणारे, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, लता सोनवणे, अनिल बाबर, यामिनी जाधव, संजय शिरसाट, भरत गोगावले, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार यांचा समावेश आहे. तर ठाकरे गटाचे चौदा आमदार पात्र ठरवण्यात आले असून त्यामध्ये अजय चौधरी, रवींद्र वायकर, राजन साळवी, वैभव नाईक, नितीन देशमुख, सुनील राऊत, सुनील प्रभू, भास्कर जाधव, रमेश कोरगावकर, प्रकाश फातर्पेकर, कैलास पाटील, संजय पोतनीस, उदयसिंह राजपूत आणि राहुल पाटील यांचा समावेश आहे.
प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारांचा विजय आहे. त्यांनी आज माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला कौल दिला आणि महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांच्या मनामधला त्यांनी निर्णय केला. त्यांनी आम्हाला न्याय दिला, वस्तुस्थितीला न्याय दिला, याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
शिवसेना पक्षात व्हीप कुणाचा लागू होणार यावर निर्णय देताना अध्यक्ष नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाच्या अत्यंत विपरीत निर्णय दिला असंच म्हणावं लागेल. शिंदे गटाच्या भरत गोगावलेंचा व्हीप सुप्रीम कोर्टानं अवैध ठरवला होता, तर ठाकरे गटाच्या सुनील प्रभू यांच्या व्हीपला वैध ठरवलं होतं. पण राहुल नार्वेकरांनी भरत गोगावले यांनी व्हीप म्हणून केलेली नियुक्ती ही कायदेशीर असल्याचा निकाल दिलाय. एकवीस जून दोन हजार बावीसला शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यामुळे या तारखेनंतर सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नाही आणि त्यामुळे भरत गोगावले यांचा व्हीप म्हणून केलेली नियुक्ती योग्य असल्याचं नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय. सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नसल्यानं एकनाथ शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरवण्याची याचिकाकर्त्यांची मागणीच योग्य ठरवता येणार नाही असं नार्वेकरांनी म्हटलंय. बैठकीला गैरहजर राहणं हे पक्षातून हकालपट्टीचं कारण होऊ शकत नसल्याचं नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय.
त्यांनी जो निर्णय दिला की ही शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं, एवढे स्पष्ट स्वच्छ आहे. पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायाच चुकलेला आहे, डळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे.
निवडणूक आयोगानंतर विधिमंडळातल्या लढाईतही ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. आमदार अपात्रतेवरची कारवाई टळली असली तरी शिवसेना हा पक्ष शिंदे गटाचाच असल्याचं शिक्कामोर्तब विधानसभा अध्यक्षांनी केलेलं आहे. या निकालाच्या विरोधामध्ये पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे धाव घेण्याचा ठाकरेंकडे पर्याय आहे, पण तिथंही लगेच निर्णयाची अपेक्षा नसल्यानं निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंसाठी हा मोठा धक्का आहे हे मात्र निश्चित. Bureau report, Saam T V news.